हम्म. हे बघा, आता तिघांच्या पूर्वजांचे अनसुट घालायचे आहेत हो. तर त्या तिघांच्या अनसुटात सांगितल्याप्रमाणे हे सगळे साहित्य इथे मांडलेले आहे. बरे.
अहो भटजी काका, आम्हाला तिघांनाही अनसूट करायचा आहे.
हम्म. हम्म.
इथं तर पाणी एकच आणलाय.
अरे मान एक असला तरी काय झाले, पण अनसुटावरती त्याप्रमाणे तुमच्या पूर्वजांचे तीन पिंड मांडलेले आहेत ना. अरे आपण पटकन उरकून घेऊ कसे?
हो काका, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला सांगा, बिदागी म्हणून तिघांची ती वेगळी की एकच दिली तरी चालेल?
हम्म. अरे मूर्ख कुठचे बावळट, अरे तुम्हाला समजलं की नाही? तुमचा वेळ वाचावा आणि तुम्हाला गावाला जायला एसटी मिळावी म्हणून मी तुमच्यासाठी हे प्रयत्न करतोय. अरे जमत असेल तर बघा, नाहीतर मी उठलो.
हो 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 काका, बसा बसा.
हम्म.
बसा उरकून आता तुम्ही म्हणाल तसे.
हम्म. बरे, आता कसे? अरे आम्हाला कळते हो आजकालच्या लोकांचं म्हणणं. बरे, आता विधीला सुरुवात करू. बघा, विधीला सुरुवात करायची आहे. हम्म, चला पिंडावरती पाणी सोडा. हम्म. जरा पटापट पटापट हो. हम्म. आता गंध लावा. बरोबर. हम्म. आता त्या पिंडावरती मी मंत्र म्हटल्यानंतर तांदूळ सोडा हो. हम्म. हम्म. सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते प्रसादयाम नमस्तुते. आता मी म्हटल्यानंतर ह्या तिघांनीही हा हे पाणी उचलायचं आणि त्या त्या कोपऱ्याला ठेवायचं आणि त्या सूर्याकडे बघून तुम्ही पाणी उचलायचं आणि म्हणायचं एक अवकाव एक अवकाव एक अवकाव. चला. हम्म. जरा पटापट घ्या हो, टाइम नाही आपल्याकडे. हम्म. चालेल चालेल, घ्या घ्या. हम्म. काय म्हणायचंय माहिती आहे की नाही? त्या सूर्याकडे बघायचे आणि पाणी सोडायचं आणि म्हणायचं एक अवकाव एक अवकाव एक अवकाव.
काव काव, ये काव काव, ये काव काव.
अरे मूर्ख लेकाच्यानो, जरा आवाज मोठा घ्या की. आणि सूर्याकडे पाणी पोचवताय. अरे आपला सगळं पोचलं पाहिजे की नाही? म्हणे मी म्हणतो तसे करायचे, समजले? हा, आता काय करायचे बघा, पाणी हातामध्ये घ्या, हा, घ्या पटापट पटापट. अरे हम्म, आता सूर्याकडे उडवा. आता म्हणायचं, अरे ये काव काव, ये ये काव काव. मेल्यांनो काय विसरता काय? परत एकदा घ्या बघा, असे म्हणायचे हो, ये काव काव, ये काव काव, अरे ये काव काव.
भूख लगी है तो खाने को आओ, नहीं तो भाड़ में जाओ. एक गाव गाव, एक गाव गाव, एक गाव गाव.
अरे इकडे पण टपकले रे. अरे इकडे येऊन आता माझ्या कामामध्ये अडथळा घालताय. बरं काम काय काढलं बघू.
भटजी काका, नक्की हे पानावर काय आहे?
हम्म, अरे ह्या आंधळ्यांना दिसत नाही बरं, पण तुलाही दिसत नाही का? अरे ह्यांच्या पूर्वजांचे मी अनसूड घालतोय हो, आणि ह्यांच्या पूर्वजांना स्वर्गात अन्न पाठवतोय. हम्म.
काय अन्न पाठवताय आणि तेही इथून?
हम्म. म्हणजे काय? अरे मूर्ख समजलास का मला? अरे मी कुळातील ब्राह्मण आहे. मी जे करतो ते खरं करतो. आणि माझ्या सतरा पिढ्या जर अशी खोटी कामं करत असतील तर त्यांचा पिढ्यान पिढ्या आमचा या गोष्टीचा चांगला तळतळाट होईल, समजले? मी माझ्या कामामध्ये तत्पर आहे. बोला.
भटजी काका, मला सांगा, इथून पोचवलेलं अन्न वर यांच्या पूर्वजांना मिळेल?
हम्म. मिळेल मिळेल म्हणजे काय, मिळणारच. हम्म.
बंडू, अरे तुझंही काहीतरी काम होतं म्हणत होतास ना?
हम्म, हा, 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 हा.
आ, भटजी काका, एक माझं काम आहे, कराल काय?
हम्म. मेला तुझं सगळीकडेच काम असत.
बोल, तुम्ही करणार काय?
पूजा बी देणार.
बघा, तुम्ही इथं थांबा.
हम्म, ए, ए, कुठे? अरे त्या नदीच्या पात्रात उतरून काय करतोस रे मेल्या?
तुम्ही थांबा हो.
अरे मूर्खा, अरे बावळट तुझ्या, अरे नदीच्या पाणी काय उडवतोय? अरे मूर्ख माणसा, एका ब्राह्मणाच्या वरती पाणी येतो, त्याला धर्म भ्रष्ट करतोस हो तू. जरा तुला अक्कल बिक्कल आहे की नाही? पाणी का उडवतोय?
अहो भटजी काका, नुसता वरड काय वरड काय, थांबा ना. अहो तिकडे गावाला ना मी नारली पोपटीची झाडं लावलीत ना, गावाला तो माणसा नाही आहे. तर म्हटलं तुमच्यावर मी पडतो मग तिकडे लागलं.
अरे मूर्खा, हे कसं शक्य आहे? तू इथून पाणी उडवशील आणि तिकडे जाईल तुझ्या गावाला.
का शक्य नाही? हो, इथून हे अन्न प्रसाद म्हणून फेकलेलं अन्न यांच्या पूर्वजांना व स्वर्गात मिळत असेल तर यांनी तुमच्यावर फेकलेलं अन्न, यानं तुमच्यावर फेकलेलं पाणी याच्या गावी याच्या झाडांना का नाही मिळणार?
हम्म? कसे मिळेल? कसे मिळेल?
का नाही मिळणार?
नाही मिळणार.
अरे आता तरी समजून घ्या आणि स्वतःची सुधारणा करा आणि सत्य समजून घ्या. अरे या सगळ्या यांच्याच खेळी आहेत. अरे जेवढा खर्च माणूस मेल्यानंतर त्याच्या वेगवेगळ्या विधींवर करतो ना, त्यातला अर्धा खर्च तरी माणूस जिवंत असताना त्याच्या औषधोपचारावरती केला ना, तर यापेक्षा जास्त पुण्य लागतं. अरे माणूस मेल्यानंतर त्याच्या कार्यात या अन्सुटासारख्या कार्यक्रमात जिलेबी काय, मोतीचूरचे लाडू काय, पापड काय आणि लोणची काय. अरे पण तो माणूस जिवंत असताना कोणत्या कोपऱ्यात पडलेला आहे याचं साधं भानही नसतं. तो माणूस मेल्यानंतर त्याच्या पार्थिवापासून येऊन ओरडणाऱ्यांना, कार्याच्या वेळी त्यांच्या अंगात येऊन नको नको त्या बोलणाऱ्यांना, आता हेही माहित नसतं तो माणूस कोणत्या परिस्थितीत जगतोय. तो माणूस मेल्यानंतर या या गोष्टी तुम्ही करताना तो निव्वळ देखावा आहे, देखावा, उगाच सहानुभूती मिळवण्याचा. अरे माणूस जिवंत असताना त्याची एवढी काळजी घ्या की माणूस मेल्यानंतर त्याच्यासाठी आपण काहीतरी केल्याचा अभिमान वाटेल. पुण्य कमवताय मूर्ख कुठले.
मूर्ख कुठले? आता बोला, मूर्ख कुठले?
मूर्ख कुठले? हम्म. बघा कशी लोक येतात आणि आपली छाती भडकवतात. काही सांगू, आपल्याला भडकायचं नाही. आपल्या हिंदू समाजामध्ये रूढी परंपरा ह्या आपल्याला जपायाच लागतात. कसे बर, ही तुमची विधी झालेली आहे हो. आता मी निघतो हो. पण त्याआधी विधानी हम्म. आले मोठे अनसुटल घालायला. मूर्खा कुठलाय?